हाय फ्रेंड्स, मी Aishwarya Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आजची जी रेसिपी आहे ती महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीची रेसिपी म्हणजेच वांग्याचं भरीत. तर मग चला आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे अशाच नवीन नवीन चमचमीत झणझणीत अशा व्हिडिओ तुम्हापर्यंत सर्वात अगोदर पोचतील आणि तुम्ही सर्वात अगोदर बघून बघू शकताय. तर मग चला आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं वांगं घेतलेलं आहे, अर्धा टोमॅटो, एक मिरची आणि तीन चार पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे. वांग्याला तेल लावायचं, तसाच ते तेलाचा हात मिरचीला आणि टोमॅटोलासुद्धा लावून घ्यायचा आणि वांग्याला कट मारून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला वांगं आतून खराब आहे की नाही हे कळतं. आणि अशा कट मारल्याने काय होतं की आपण जे वांगं गॅसवर किंवा चुलीवर भाजतो ते चांगलं आतून शिजलं जातं. तर मग बघा इथे मी तेल लावून घेतलेलं आहे. आता या सर्व साहित्याला भाजून घेऊया गॅसवर. गॅसवर मी जाली ठेवलेली आहे, जी आपण पापड वगैरे भाजतो ती जाली ठेवलेली आहे आणि त्यावर आपण वांगं आलटीपलटी करून चांगलं करपत नाही वरचं त्याचं स्किन जी कवर आहे जे ते करपत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं. त्याचप्रमाणे टोमॅटो देखील भाजून घ्यायचं. तर बघा ही रेसिपी या पद्धतीने जर तुम्ही बनवलीत तर जी लोकं ही रेसिपी खात नसेल, वांग्याचं भरीत ऐकून त्यांना नको नको होत असेल, तीसुद्धा लोकं चांगलं दोन भाकरी जास्त खातील, ही शंभर टक्के गॅरंटी. तर मग बघा इथं मी सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य थंड झाल्याच्या नंतर वांग्यावरचं टोमॅटोवरचं साल काढून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचं वरचं साल काढून घ्यायचं. सर्व काला काळपटपणा आहे, सर्व साल आहे वरचं वांग्यावरचं, ते संपूर्ण काढून घ्यायचं. तर बघा वांगं समजा तुम्ही व्यवस्थित भाजलं, चांगलं चारी साईडून आलटीपलटी करून चांगलं भाजून घेतलं तर वांग्याचं साल इझिली निघतं आणि मस्त असं हे भरीतसुद्धा होतं, त्याला फ्लेवरसुद्धा चांगला येतो. जर कच्चं राहिलं तर वांग्या वांग्याचा स्मेल येतो. आता वांग्याचं मी साल काढून घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे आता टोमॅटोचंसुद्धा साल काढून घेतलेलं आहे आणि त्याला स्पोकच्या साहाय्याने मी स्मॅश करून घेते. तर मग बघा इथं इझिली म्हणजे मस्त असं हलक्या हलक्या हाताने मी स्मॅश करते तरीसुद्धा मस्त असं स्मॅश झाले. याचा अर्थ आपलं वांगं एकदम व्यवस्थित असं शिजलेलं आहे. त्याच पद्धतीने आपण टोमॅटोसुद्धा स्मॅश करायचं. मी तर स्पोकच्या साहाय्याने खूप प्रयत्न केला स्मॅश करण्याचा, पण ते काही झालं नाही. शेवटी मी सुरीच्या साहाय्याने बारीक बारीक असे तुकडं करून घेतले आणि ह्याचे लसणाचे सुद्धा मी बारीक बारीक असे तुकडं करून घेतलेले आहेत आणि मिरचीसुद्धा स्मॅश करून घेतलेली आहे. आणि हे सर्व साहित्य एकजीव करायचं आणि त्यानंतर आपण हेच हे असंचसुद्धा तुम्ही खाऊ शकता. म्हणजे यामध्ये कच्चा कांदा, कच्चं तेल, कोथिंबीर थोडीशी टाकायची आणि हे सर्व मिक्स करून तुम्हीसुद्धा हे खाऊ शकता. असंसुद्धा भरीत बनतं. पण आज आपण चमचमीत असं भरीत बनवणार आहोत, म्हणून ह्याला थोडीशी आपण फोडणी देऊया. तेलामध्ये कांदा वगैरे टाकून फोडणी द्यायची आहे. त्यासाठी आपण आता इथं ठेवलेलं आहे तवा गॅसवर. तेल तापलं की त्यामध्ये असा मीडियम साईजचा मीडियम आकारामध्ये चिरून घ्यायचा कांदा, जास्त लांब पण नाही आणि जास्त बारीक पण नाही चिरायचा आणि त्याला गोल्डन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये टाकायचे पावडर मसाले म्हणजे हळद, मग चवीनुसार मीठ आणि लाल तिखट टाकायचं. त्यालासुद्धा चांगलं परतून घ्यायचं आणि ते जे आपण स्मॅश केलेलं होतं वांगं, टोमॅटो आणि मिरची आणि लसूण, ते स्मॅश केलेलं साहित्य टाकायचं आणि चांगलं एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा गूळ. गुळाचा थोडासाच किंचितसा टाकायचा, तुम्हाला जर हवं असेल तर टाका, नाही टाकलं तरीसुद्धा जमेल, पण गुळाने थोडीशी टेस्ट वाढते. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायचं आणि यालासुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं.
तर मग बघा, मस्त असं वांग्याचं भरीत तयार आहे. याला तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकताय, गरमागरम भाकरी आणि भरीत. चला तर मग या खायला. अशाच नवीन नवीन चमचमीत झणझणीत अशा व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.